काँग्रेसचे नेते आमदार satej patil हे गुरुवारी kolhapurात येत असून त्यांच्यासोबत बैठक झाल्यानंतरच दिवंगत आमदार पी एन पाटील गटाची पुढची राजकीय दिशा स्पष्ट करूया, असा निर्णय सोमवारी श्रीपतरावदादा बँकेत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. भोगावती साखर कारखान्यासाठी पक्षांतर करू नका, अशी उघड भूमिका ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी घेतल्याने पाटील गटासमोर पेच निर्माण झाला आहे. बैठकीला राहुल व राजेश पाटील दोघेही उपस्थित नव्हते. परिते करवीर येथील भोगावती साखर कारखाना आर्थिक अडचणीत आहे. कारखान्याला मदत हवी असेल तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil व जिल्हा बँकेचे संचालक राजेश पाटील यांनी महायुतीसोबत यावे, असा प्रयत्न सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंत्री हसन मुश्रीफ यांनी दोघांना पक्षात येण्याची ऑफर दिली. तर भाजपमधूनही विचारणा होऊ लागल्याने करवीर मतदारसंघात गेल्या आठ दहा दिवसापासून rahul patil यांच्या पक्षांतराची जाहीरदार चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. भोगावतीचे अध्यक्ष शिवाजी पाटील म्हणाले, भोगावती साखर कारखाना टिकला पाहिजे. सध्या कारखान्यासमोर अडचणींचा डोंगर आहे. कारखाना कार्यक्षेत्रात विधानसभेला बहात्तर हजार मते आहेत. शासनाकडून अनुदान मिळाले नाही तर अडचणी वाढणार आहेत. यावर कारखाना अडचणीत आहे म्हणून पक्षांतर करायचे का, अशी विचारणा विश्वनाथ पाटील, बी एच पाटील यांनी केली. प्राचार्य आर के शानेदिवाण म्हणाले, आमदार satej patil यांच्याशी झालेल्या चर्चेत भोगावतीची अडचण सांगितली आहे. गडबडीने निर्णय घेऊ नका. गुरुवारी kolhapurात येत आहे. आपण व राजेश पाटील जिल्हा बँकेचे संचालक आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी चर्चा करून कारखान्याला मदत देण्याबाबत सांगूया, असे त्यांनी सांगितले. satej patil यांच्या नेतृत्वाखालीच काँग्रेसमध्ये काम करूया, पण राहुल व राजेश यांनी मतदारसंघात फिरले पाहिजे, अशी महत्त्वाची सूचना बी एच पाटील यांनी केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.